आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांची जयंती साजरी करताना मी हर्षदा गायकवाड त्यांना अभिवादन करते. आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द बोलून दाखवते. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा रामजी बाबाचा लेक भीमराव आंबेडकर लाखात नाही तर जगात एक होता, तर जगात एक होता. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करताना मी हर्षदा गायकवाड त्यांना अभिवादन करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या जीवनात अनेक कठीण प्रसंगाचा सामना केला. लहानपणी त्यांनी अनेक भेदभावाचे प्रसंग अनुभवले. मग ते वर्गाच्या बाहेर बसून शिकण्याचं किंवा पाणी पिण्याचा संघर्ष असो, बैलगाडीतून उतरण्याचा प्रसंग असो किंवा केस कापण्याचा प्रसंग असो, या अनेक प्रसंगातून जातीपातीचे चटके सहन करत न डगमगता ते शिकत राहिले. ते इतके शिकले, इतके शिकले की संपूर्ण आशिया खंडातून इकॉनॉमिक्स विषयात डबल पी एच डी करणारे ते पहिले विद्यार्थी होते. आठ वर्षाचा अभ्यास करत दोन वर्ष तीन महिन्यात पूर्ण करणारे ते जगातले पहिले विद्यार्थी होते. त्यांच्या प्रॉब्लेम ऑफ रुपी या ग्रंथातून इंग्रजांनी भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना केली. बडोदा संस्थानात काम करताना लोकांकडून त्यांना चांगली वागणूक मिळाली नाही. माझ्यासारख्या उंच शिक्षित ही अवस्था असेल तर इतर लोकांचे काय हाल असतील, हा प्रश्न त्यांना सारखा सतावू लागला. त्यांनी लोकांच्या कल्याणासाठी काम करायचे ठरवले. कुत्रे मांजरे पाणी पिऊ शकत होते, पण माणसासारखे माणसं त्यांना ते सहजासहजी मिळत नव्हते. बाबासाहेबांनी चौदार तळ्याचा सत्याग्रह केला आणि तिथेच मनुस्मृतीसारख्या हीन ग्रंथाचे दहन केले. केवळ समतेसाठी त्यांनी काळाराम मंदिरचा सत्याग्रह केला आणि धर्माच्या ठेकेदारांना सोय करणारी प्रतिज्ञा केली. जो धर्म माणसाला माणूस म्हणून नाकारतो तो धर्म मी मुळीच मानत नाही. आणि म्हणूनच मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून कधीच हिंदू म्हणून कधीच मरणार नाही त्यांच्या कार्यामुळे. मुके बोलू लागले, बहिरे ऐकू लागले. मुके बोलू लागले, बहिरे ऐकू लागले, आंधळे वाचू लागले आणि पांगळे पळू लागले आणि पांगळे पळू लागले. कोणत्याही चळवळीला जर स्वतःचे वर्तमानपत्र नसेल तर त्यांची अवस्था पंख तुटलेल्या पक्ष्यांप्रमाणे होते. या पिंजलेल्या समाजाला वाचा फोडण्यासाठी त्यांनी मूक नायक हे साप्ताहिक सुरू केले. शिक्षणानेच माणूस शहाणा होतो. ते म्हणायचे की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो हे प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. सर्वांना शिकता यावं म्हणून त्यांनी पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा नवा मूल मंत्र दिला. बाबासाहेबांनी अनेक प्रश्न हाती घेतले आणि त्यांना योग्य तो न्याय दिला. कधी वर्गाच्या बाहेर सुटला लहान भीमा पुढे या देशाचा घटनाकार झाला. राज्यघटनेत त्यांनी सर्वांना हक्क अधिकार दिले. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्यायावर आधारलेली भारतीय राज्यघटना, सर्वात मोठी राज्यघटना त्यांनी या देशाला बहाल केले. नाईन्टीन थर्टी फायमध्ये केलेली प्रतिज्ञा वीस वर्षानंतर खरी केली. या वीस वर्षात त्यांनी अनेक धर्माचा अभ्यास केला. अनेक धर्मगुरूंनी त्यांना लालच दाखवले, पण बाबासाहेब कशालाही बळी पडले नाही. याच मातीत वाढलेला बौद्ध धर्म स्वीकारला. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सगळ्या जगात साजरी होते. जगात सर्वात जास्त पुस्तकं त्यांच्यावर लिहिली जातात. जगात सर्वात जास्त गाणी त्यांच्यावर गायली आहेत. जगात सर्वात जास्त पुतळे त्यांचे आहेत. अशा या प्रकांड पंडित विश्वरत्न महामानवाला माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.